स्ट्रॉबेरी म्हटलं की आठवतं थंड हवेचे ठिकाण असलेल्या हिमाचल प्रदेशसह उत्तर भारतातील काही राज्य आणि महाराष्ट्रातील महाबळेश्वर ही ठिकाणे. त्यातच स्ट्रॉबेरी हे पीक फक्त थंड हवेच्या प्रदेशातच पिकतं असा सर्वत्र समज आहे. परंतु Nanded जिल्ह्यातील बारड येथील बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्याने आपल्या शेतात स्ट्रॉबेरीचं यशस्वी उत्पादन घेत एक आगळा वेगळा प्रयोग केला आहे. यामुळे स्ट्रॉबेरीसाठी मराठवाडा व नांदेडचे वातावरण पोषक नाही असा समज आता दूर झाला आहे. सध्या बालाजी यांच्या शेतातील स्ट्रॉबेरी पाहण्यासाठी भोकर, अर्धापूर व परिसरातून लोकांची गर्दी पाहायला मिळते. मराठवाडा व Nanded हा परिसर तसा शेतीच्या आणि हवामानाच्या दृष्टीने कोरडवाहू प्रदेश म्हणून ओळखला जातो. पण नवनव्या संशोधनाचा वापर करीत हवामान आणि सेंद्रिय खताचा मुबलक वापर करीत या तरुण शेतकऱ्याने स्ट्रॉबेरीची यशस्वी लागवड केली आहे. या परिसरात प्रामुख्याने हळद, केळी, ऊस, गहू ही पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. पण पारंपरिक पिकांना फाटा देत बालाजी यांनी हा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. अत्याधुनिक पद्धतीचा उपयोग घेत या तरुण शेतकऱ्याने सेंद्रिय स्ट्रॉबेरी आपल्या शेतात फुलवली आहे. आता त्यांच्या बांधावर येऊन स्ट्रॉबेरी विक्रेते 300 रुपये किलोप्रमाणे स्ट्रॉबेरी विकत घेत असल्याचे बालाजी उपवार यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
माझं नाव बालाजी मारुती उपवार, राहणार बारड, तालुका मुदखेड येथील मी एक तरुण युवा शेतकरी आहे. माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे. मला वडिलोपार्जित 7.5-8 एकर जमीन आहे व त्या जमिनीमध्ये मी माझी कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता मी माझी वडिलोपार्जित शेती फुलवण्याचा एक निर्धार घेतलेला आहे व मागील मी 3 ते 4 वर्षापासून स्ट्रॉबेरीचं नगदी पीक हे घेतो आहे. स्ट्रॉबेरी ही महाबळेश्वरचीच मक्तेदारी नसून, थंड हवेच्या ठिकाणचीच मक्तेदारी नसून ही स्ट्रॉबेरी ही आपल्या या भागात येऊ शकते, अशा दमट असं उष्ण वातावरणात पण येऊ शकते, हे मी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेले आहे. पहिल्या वर्षी माझी स्ट्रॉबेरी ही 5 गुंठे क्षेत्रावरती होती. आता सध्याच्याला दरवर्षी मी स्ट्रॉबेरीमध्ये दर एका वर्षांनी 5-5 गुंठ्यांचे भर करत यावर्षी मी माझी स्ट्रॉबेरी जी आहे ती यावर्षी 15 गुंठ्यांवरती मी प्रत्यक्षात आणलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की स्ट्रॉबेरीच्या झाडाला कशी दर्जेदार अशी लाल चुटूक स्ट्रॉबेरी या ठिकाणी लागलेली आहे. आता सध्याच्याला माझी स्ट्रॉबेरी जी आहे ते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या शेताच्या समोर मी स्टॉल लावून विक्री करतो आहे व स्ट्रॉबेरीचा दर हे प्रति किलो 300 रुपयाप्रमाणे आहे. आता सध्याच्याला माझी स्ट्रॉबेरी आहे पर डे 10 किलो निघते आहे व ती शेतावरूनच पूर्णतः विक्री होते. कस्टमर 2-3 दिवस वेटिंगवर आज रोजी सध्या तरी आहेत.
आपल्या वडिलोपार्जित शेतात पारंपरिक पिकांना फाटा देत स्ट्रॉबेरीचे रोपटे पहिल्यांदा महाबळेश्वर येथील रोपवाटिकेतून आणले. त्यांनी स्ट्रॉबेरीच्या विंटर डाऊन या जातीच्या वाणाची निवड केली.
प्रारंभी 15 गुंठे जमिनीवर अत्याधुनिक पद्धतीचा वापर करीत 5 फुटाचा बेड करून त्यात गांडूळ खताचा व सेंद्रिय खताचा वापर केला आहे. तर बेडवरती मल्चिंग पेपरचा वापर केला असल्याचेही बालाजी उपवार यांनी सांगितले.
स्ट्रॉबेरी लागवडीसाठी मी सर्वप्रथम 4 फुटावरती बेड घेतलेले आहेत. त्या बेडवरती शेतामध्ये कुजलेला शेणखत आणि कंपोस्ट खत जे आपण पालापाचोळ्यापासून तयार करतो, हा कंपोस्ट खत मी शेतामध्ये तयार केलेला आहे व ते बेडवरती चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. स्ट्रॉबेरीचा लागवडीचा कालावधी हा 20 सप्टेंबरपासून 20 मार्चपर्यंत या हंगामामध्ये ही स्ट्रॉबेरी ही एकदम दर्जेदार स्ट्रॉबेरी अशी विक्रेत्यांना मिळते आहे, उपलब्ध होते आहे. ही स्ट्रॉबेरीची जी व्हरायटी आहे ही विंटर डाऊन या जातीची आहे. ही व्हरायटीला साधारणतः 35 या तापमानामध्ये येणारी ही व्हरायटी आहे. ज्यावेळी आपल्या इकडं जानेवारीच्या नंतर फेब्रुवारीमध्ये ज्यावेळी टेम्परेचर वाढत जाते त्यावेळी स्ट्रॉबेरीच्या उत्पन्नात फटका बसू नये म्हणून आपण त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं टेम्परेचर नियंत्रणात राहण्यासाठी आपण मिनी स्प्रिंकलरचा वापर करतो आणि तापमान जे आहे ते नियंत्रण ठेवण्याचं आपण काम करतो आहे. त्यामुळे आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती मार्च एंडिंगपर्यंत दरवर्षी चालत राहते, तर यावर्षी पण चालेल ही माझी एक अपेक्षा आहे. तरुणांना मी कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता कुठेही नोकर म्हणून न काम करण्याच्या करण्याचा विचार करण्यापेक्षा आपण आपली वडिलोपार्जित शेती फुलवण्याचा एक निर्धार हाती घ्यावा आणि आपण आपली जी वडिलोपार्जित शेती आहे ती एकदम यशस्वी कशी होईल, ती फुलवता येतील याकडे लक्ष द्यावे. हेच माझं तरुण माझ्या मित्रांना सांगणं आहे.